श्री नवनाथ भक्तिसार. अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ महाराज की जय. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या प्रत्येक अध्यायाच्या वाचनाची फलश्रुती पुढील प्रमाणे. अध्याय 1, संबंध बाधा नाहीशी होईल. अध्याय 2, अपार धनप्राप्ती होईल, विजय प्राप्त होईल. अध्याय 3, शत्रूचा नायनाट होईल, मुष्टिविद्या प्राप्त होईल, घरात मारुतीचे वास्तव्य राहील. अध्याय 4, कपटाची बंधनव्यथा तुटेल, शत्रूचा पराभव होईल. अध्याय 5 याची फलश्रुती आहे, घरात भूतांचा संचार असेल तर तो थांबेल, भूतबाधा होणार नाही. अध्याय 6वा, शत्रूला मोह होईल, शत्रूच्या मनातील कपट दूर होऊन तो मित्र बनेल. अध्याय 8वा, अध्याय 7वा या अध्यायाची फलश्रुती, 84 लक्ष योनी जन्म येणार नाही, व्यथा नाहीशी होईल, चिंता दूर होईल. अध्याय 8वा या अध्यायाची फलश्रुती, दूरदेशी गेलेला मित्र परत येईल, चिंता आणि व्यथा नष्ट होतील. अध्याय 9वा, 14 विद्या प्राप्त होतील, 64 कला हस्तगत होतील. अध्याय 10वा, स्त्रीदोष नाहीसे होतील, कपट जाईल, मुले जगतील. अध्याय 11वा या अध्यायाची फलश्रुती आहे, अग्निपीडा होणार नाही, ग्रहदोष जातील. अध्याय 12वा, देवतांचा लोभ असेल तर तो नाहीसा होईल, सर्व देवता अनुग्रह करतील. अध्याय 13वा, स्त्रीहत्येचा दोष नाहीसा होईल, पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय 14वा, कारागृहातून मुक्तता होईल, निर्दोषपणे लोकात राहता येईल. अध्याय 15वा या अध्यायाची फलश्रुती, घरातील भांडणे नाहीशी होतील, घरात शांती सुख मिळेल. अध्याय 16वा, दुष्ट स्वप्नांचा नाश होईल. अध्याय 17वा, योगसिद्धी प्राप्त होऊन सन्मार्ग लाभेल. अध्याय 18वा, ब्रह्महत्या दोष नाहीसा होईल, कुंभीपाक नरकातून पूर्वजांचा उद्धार होईल. अध्याय 19वा या अध्यायाची फलश्रुती, परमानंद देणारा मोक्ष मिळेल. अध्याय 20वा, वेड लागलेले नाहीसे होईल, वाचणाऱ्यांचा प्रपंच सुखाचा होईल. अध्याय 21वा, गोहत्येचे पातक नाहीसे होऊन तपोलोकात जाता येईल. अध्याय 22वा, विद्यासंपन्न मुलगा होईल, तो विद्वानांना मान्य होईल. अध्याय 23वा, घरामध्ये अखंडपणे सोने शिल्लक राहील. अध्याय 24वा, बालहत्या दोष नाहीसा होऊन मुले सुखी होतील. अध्याय 25वा या अध्यायाची फलश्रुती आहे, शाप बाधणार नाही, मनुष्य जन्म येईल, सुंदर स्त्री आणि पुत्र मिळेल. अध्याय 26वा फलश्रुती आहे, गोहत्येचा दोष जाईल, शत्रुतुल्य मुले होणार नाहीत. अध्याय 27वा हरवलेली वस्तू सापडेल. नाहीसा झालेला पूर्वीचा अधिकार परत प्राप्त होईल. अध्याय 28वा या अध्यायाची फलश्रुती आहे गुणी स्त्रीबरोबर लग्न होईल, ती अखंड सेवा करील. अध्याय 29वा क्षयरोग बरा होईल, तिन्ही प्रकारचे ताप जातील. अध्याय 30वा चोरांची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय 31वा शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावर होणार नाहीत. अध्याय 32वा या अध्यायाची फलश्रुती आहे जीवावरील गडांतर नाहीसे होईल, आयुष्य वाढेल. अध्याय 33वा या अध्यायाची फलश्रुती धनुर्वात होणार नाही, झाला असेल तर तो बरा होईल. अध्याय 34 फलश्रुती आहे सर्व कार्यसिद्धी होऊन यशस्वी व्हाल. अध्याय 35वा या अध्यायाची फलश्रुती महासिद्धी मिळतील, 42 पुरुषांचा उद्धार होईल. अध्याय 36वा साप आणि विंचू यांचे विष उतरून मनुष्य बरा होईल. अध्याय 37वा दुश्शीलपणा नाहीसा होईल, विद्या प्राप्त होईल. अध्याय 38वा या अध्यायाची फलश्रुती आहे हिवताप, नवज्वर आणि इतर ताप नाहीसे होतील. अध्याय 39वा या अध्यायाची फलश्रुती आहे युद्धात विजय प्राप्त होईल. अध्याय 40वा या अध्यायाची फलश्रुती हा अध्याय परिसाप्रमाणे किंवा कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करेल. संपूर्ण श्रीनवनाथ भक्तिसार वाचल्याचे पुण्य मिळेल. पुत्र, पौत्र, विद्या, यश, धन, धान्य वगैरे प्राप्त होईल. पारायणाची पद्धती. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण 9 दिवसात करण्याची सांप्रदायिक पद्धती आहे. पारायणाची वाचन पद्धती पुढील प्रमाणे. पहिला दिवस अध्याय 1 ते 6, दुसरा दिवस अध्याय 7 ते 11, तिसरा दिवस अध्याय 12 ते 16, चौथा दिवस अध्याय 17 ते अध्याय 21, पाचव्या दिवशी अध्याय 22 ते अध्याय 26, सहावा दिवस अध्याय 27 ते अध्याय 31, सातवा दिवस अध्याय 32 ते अध्याय 35, आठवा दिवस अध्याय 36 ते अध्याय 38, नववा दिवस अध्याय 39 ते 40. अशा प्रकारे 9 दिवसात पोथीचे पारायण पूर्ण करावे. ज्यांना 9 दिवसाचे पारायण जमणार नाही त्यांनी श्रावण महिन्यासारख्या पवित्र महिन्यात संपूर्ण महिनाभरात हे 40 अध्याय वाचन करावे. ज्यांना वाचन शक्य नाही त्यांनी नुसते श्रवण केले तरी चालेल. अलख निरंजन अलख निरंजन आदेश, अलख निरंजन अलख निरंजन आदेश. श्री गुरुदेव दत्त, श्री नवनाथ महाराज की जय.